पंढरपूर नगरपालिकेत निवडणुकीचा धुरळा, प्रभाग सोळामध्ये भाजपच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगली असून भाजप व तीर्थक्षेत्र विकास आघाडी यांच्याकडून प्रचाराचा जोर वाढू लागला आहे. प्रचाराचे नारळ फुटताच एकमेकावर आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू झाली असताना प्रभाग क्रमांक सोळामध्ये मात्र भाजपचे अधिकृत उमेदवार अमोल डोके आणि भावी नगरसेविका संध्याताई मालोजी शेंबडे यांनी विकासाचे ठोस व्हिजन घेऊन घराघरात गाठीभेटींना वेग दिला आहे. गेल्या काही दिवसांपासून या दोघांच्या प्रचाराला प्रभागातील नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत असून स्थानिकांच्या समस्या, मूलभूत सुविधा आणि विकास कामांबाबत नागरिकांशी थेट संवाद साधण्यावर भर दिला जात आहे. Solapur Viral न्यूजशी संवाद साधताना माजी नगरसेवक अमोल डोके म्हणाले, पुन्हा एकदा पंढरपूर नगरपालिकेवर परिचारकांची सत्ता येणार आहे. प्रभाग सोळा सहित संपूर्ण शहरात विकासाचे कमळ फुलणार आहे. नागरिकांचा विश्वास आमची ताकद असून आम्ही पंढरपूरच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहोत. प्रचारातील वाढता उत्साह, नागरिकांचा मिळणारा प्रतिसाद आणि उमेदवारांचा आत्मविश्वास पाहता प्रभाग सोळामधील लढत अधिक चुरशीची होणार असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत भाजपचे अधिकृत उमेदवार मालोजी शेंबडे असतील किंवा विद्यमान नगरसेवक अमोलजी डोके असतील, आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत. कारण की कालच तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीने प्रचाराचा नारळ फोडण्यात आला आहे आणि त्यांच्या बालेकिल्ल्यातून त्यांना आव्हान करण्यात आलं आहे की पंढरपूर शहर हे भयभीत झालेलं आहे आणि हे भयभीत शहर आम्ही मुक्त करू, असा एल्गार तीर्थक्षेत्राच्या वतीने करण्यात आले. या सर्व पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, ज्या पद्धतीने आज तुम्ही प्रचारावर रॅली काढताय, कशा प्रकारे प्रतिसाद आहे, काय वाटतंय?
प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. प्रत्येकांच्या मनात आहे ह्या वर्षी कमळ फुलणार आणि भाजपा निवडून येणार. पंढरपूर शहरात शंभर टक्के भाजप चिन्ह आहे आणि ह्या वर्षी सत्ताही परिचारकांची भाजपांची येणार.
कोणती संकल्पना नवीन घेऊन तुम्ही उतरलात, कोणते विजन आहेत?
पंढरपूर शहरात बऱ्यापैकी रस्ते, पाणी, वीज दिलेले आहे, परंतु बाकीचे जी काही मूलभूत गरजा राहिलेत ती पूर्ण करण्यासाठी भाजपा चिन्हासमोरील बटन दाबून सेवा करण्याची संधी द्यावी अशी सर्वांना विनंती आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही आता विकास कामाची भूमी सांगत आहात, मात्र दुसरीकडून विरोधकांकडून बोललं जाते की चाळीस वर्षे सत्ता उलथवून लावू, विकास कामं झालेली नाहीत, मालकशाही नको आहे, दडपशाही नको आहे, काय सांगू शकाल?
विरोधकांनी एकाच प्रश्नाचं पहिलं उत्तर द्यावं आत्तापर्यंत त्यांनी कुठलं काम केलं आणि ती ठोस काम जनतेपुढं आणावं, एवढंच विरोधकांना माझं आव्हान असेल. आमच्याकडं जी कामं केलेत त्याचं विजन आहे, त्याचा डाटा आहे. तुम्ही ज्या वेळेस पाहिजे त्यावेळेस ते आम्ही तुम्हाला सादर करू. आजपर्यंत चाळीस वर्षाचं पूर्वीचं पंढरपूर आणि आजचं पंढरपूर बघितलं तर ते फरक तुमच्या लक्षात येईल. राहिला विषय धुळीचा, तर तो प्रत्येक ठिकाणी थोडाफार प्रमाणात आहे. बाकीचे सगळे रस्ते झालेले आहेत. जी काय थोडं राहिले काम ती पूर्ण करण्यासाठीच आम्हाला संधी मिळावी.
या यंदा परिवर्तन घडेल असं म्हणतात, कारण की नागरिक त्रस्त झाले आहेत वारंवार चाळीस वर्ष सत्ता हाती एक हाती देऊन.
अजिबात तसं नाही. हा नेरेटिव्ह पसरवला गेलेला आहे, परंतु ज जनता सुज्ञ आहे. जनता येणाऱ्या निवडणुकीला दोन तारखेला विरोधकांना विरोधकांची जागा दाखवून देईल हा विश्वास आम्हाला आहे.
सकाळ ज्या पद्धतीने आता तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहे, काय वाटतं?
काय नाही, आव्हान काय नाही. आम्ही शंभर टक्के विकासाच्या मुद्द्यावरून आम्हाला लोक मतदान करतील असं मला विश्वास आहे.
ही निवडणूक कुठेतरी जातीवर नेली जाते, जाती जातीचं समीकरण जुळवलं जाते, ओबीसी एस मराठा अशी निवडणूक पाहायला मिळत आहे.
नाही नाही, असं काही नाही. अं, सर्व आम्ही मिळून काम करतोय. सर्व समाज आम्ही गुण्यागोविंदाने या इथं अनेक वर्ष झालं आम्ही मिळून काम करतोय. त्यामुळे मला नाही वाटत जातीवाद काय होईल असं.
तुमच्या पार तुमच्या मालक पार्टीमध्ये कुठं मालकशाही दडपशाही आहे असं मला वाटतंय?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
म्हणजे विरोधकांकडनं वावड्या उठवल्या जातात.
नाही नाही, विरोधकांनी आत्तापर्यंत त्यांच्याकडं अं, दोन वेळा सत्ता दिली, आमदारकी दोन वेळा होती त्यांच्या घरात. त्यांनी आत्तापर्यंत काय विकास कामं केलं हे त्यांनी सांगावं. व कारखाना, विठ्ठल कारखान्यासारखा एक सोन्याचा धोर निघत होता, तो आज काय अवस्थेत त्यांनी आणला बरं. आणि नंतर पण यांनी ही कार्यकर्त्याचे इलेक्शन असून ह्यांनी स्वतः घरातच म्हणजे आमदारकीला ह्यांचाच उमेदवार, कारखाना ह्यांनाच पाहिजे, नगराध्यक्षपदाला बी ह्यांचाच घरातला उमेदवार, म्हणजे तुम्ही कार्यकर्त्यांसाठी काय करताय?
दलित मताचा फटका बसेल असं देखील बोललं जातं.
नाही नाही, दलित बांधव आमच्या बरोबरच आहेत, बी जे पी बरोबरच आहेत. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की सर्व समाज, दलित बांधव, माळी समाज, मराठा समाज, आम्ही सगळे या प्रभागात सर्व मिळूनच काम करतो. त्यामुळं मला नाही वाटत आता क- विरोधकांकडे मुद्दाच राहिला नाही जातीवाद करण्याशिवाय.
आता ज्या पद्धतीने बोललं जातंय, तुम्ही प्रभागात फिरत आहात, बोललं जाते की तुमचा नगराध्यक्ष पदाचा चेहरा हा सक्षम नाहीये,
हम्म. अं, कोण म्हणतंय? चाळीस वर्ष झालं भाऊ काम करतात. भाऊंचा भाऊंनी अनेक कामं केलेली आहेत. त्यांनी सांगावं त्यांनी काय काम केलंय. भाऊंनी जेवढे कामं आज चोवीस तास जनतेसाठी उपलब्ध आहे. हे चोवीस तास यांचा मोबाईलच बंद असतो. हे पंढरपूर शहरात तुम्हाला कुठे दिसणार पण नाही. भाऊंना तुम्ही आत्ता कोणी बी कुठल्याही जनतेने फोन केला तर भाऊ पाच मिनिटात हजर असतात तिथं. लक्ष्मण भाऊ, त्यांच्या मंडळी, आणि त्यांनी आत्तापर्यंत दाखवून दिले की त्यांच्या प्रभागातून अं, आमदारकी असू द्या, खासदारकी असू द्या, प्रत्येक ठिकाणी त्यांनी लीड दिलेला आहे. ते त्यांचं काम बोलतंय. ह्यांनी सांगावं.
म्हणजे म्हणजे नगराध्यक्ष निवडून येण्यास तुम्हाला विश्वास आहे?
ह्यांनी हो, नगराध्यक्ष शंभर टक्के निवडून येणार. भाऊंचं स्वतःचं काम आणि त्यांच्या मंडळीचं काम चांगल्या प्रमाणे ते कार्यकर्त्याला, प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देतात.
आज नगरपालिकेत कोणतंही काम कोणी कुठलाही वार्डातला असो, कोणीही असो, घेऊन गेला तर ते शंभर टक्के करतात.
त्याच पद्धतीने आपल्यासोबत अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने आता रणधुमाळी चालू आहे, काय वाटतं एकंदरीत?
कारण भाजपा सत्तेवर येईल परत आणि प्रशांत मालक आणि उमेश मालक यांच्या नेतृत्वाखाली जे भाजप काम करतं आहे पंढरपूरमध्ये, तर परत एकदा चाळीस वर्ष ते म्हणतात, पण आता इथून पुढं पाच वर्ष पंचेचाळीसचा आकडा त्यांनी फिक्स करावा. पंचेचाळीस वर्ष कार्य करतो आहे आणि जनतेसाठी काम करतात हे त्यांनी त्यांच्या ह्याच्यावर होतं.
पण म्हणावं तसा विकास झाला नाही असं त्यांचं वारंवार मत आहे.
अहो, आता माझं उदाहरण सांगतो,
म्हणावं तसा अकलूजला अकलूजचा जेवढा विकास झाला आहे तेवढा पंढरपूरचा विकास नाही असं अनेकांचं मत आहे.
माझंच उदाहरण सांगतो. माझे काय मित्र पुण्यातले येत होते दोन हजार एकपासून, त्यावेळेस ब पासून येतात आणि प्रत्येक वर्षी ज्या ज्या वेळेस येतील मला भेटतील त्या त्यावेळेस मला सांगतात, अरे इथं सुधारणा झाली, तिथं सुधारणा झाली. पंढरपूर डेव्हलपमेंटला चालना देणारा आणि पंढरपूर हा विकसि विकसनशील जरी असला तरी विकसित होणारा पुढील काळात एक स्मार्ट सिटीप्रमाणे पंढरपूरचा विकास होणार आहे, ही एक ग्वाही देतो मी तुम्हाला.
काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने आता निवडणूक चालू आहे, रणधुमाळी चालू आहे, तुमच्या प्रभागात कशा प्रकारे वातावरण आहे, विरोधकांचं आव्हान वगैरे वाटतंय का?
वातावरण बी जे पी, विरोधकांचं काहीच आव्हान नाही, फक्त इलेक्शन पुरतं विरोधक येतात. बी जे पीच पूर्णपणे ताकदीनं लढत आहे.
बरं, लहान मुलांचे प्रश्न असतील, जनतेचे प्रश्न असतील, आता बागेंचा मुद्दा उचलला आहे, याबाबत काय वाटतं?
आता जिजामाता उद्यानचं काम चालू आहे, बाग आहेत, पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे, ड्रेनेज रोडचं काम चालूच आहे.
चालू आहे म्हणजे तुम्हाला फिक्स आहे, म्हणजे विश्वास वाटतोय, विजयाची खात्री वाटते?
हम्म. शंभर टक्के शंभर टक्के वातावरण, विजयाची खात्री शंभर टक्के.
अमोल डोकेंकडून प्रभागात विकास झाला नाही असं देखील बोललं जातं,
आता रोडची कामं झालेत म्हणताना सगळेच म्हणणार ना तसं झालं नाहीये, त्यांना मुद्दाच नाहीये काय बोलायला.
टक्केवारी खाल्ली म्हणून देखील बोलतात त्यांनी.
असं बोला विरोधकाला दुसरा नाहीये ना आधार, तुम्ही कशाच्या ह्याच्यावर मतं मागणार आहेत? हे आरोप केले तरच तुम्हाला सहानुभूती मिळणार आहे.
प्रभागामध्ये प्रचार रॅली चालू आहे, कशा प्रकारे प्रतिसाद आहे, काय सांगू शकाल?
प्रचार रॅलीची सुरुवात चांगली झालेली आहे. आणि तुम्ही जे आत्ता आमच्या मित्राला प्रश्न विचारला, टक्केवारी खाल्लेली आहे, टक्केवारी खाणारा हा नगरसेवक नाही, प्रामाणिक काम करणारा हा नगरसेवक आहे तळागाळातील. आणि कधी असं फोन केला आणि कुठल्या माणसाच्या मदतीला गेला असं तुम्ही सांगा. विरोधकाला कुठला मुद्दा नसल्यामुळे त्यांना सांगतात ना, एखादं काम कसं असतं, दहामधली एक दोन कामं होत नसतात. आम्ही म्हणत नाही दहा कामं झालेत. मागचा काय विषय असेल पाण्याचा ड्रॉबॅक, ते काय आमचा विषय नाही, ते नगरपालिकेकडूनच अडचण आलेला विषय आहे. आणि ती सुद्धा कामं आमचे जे नेते आहेत प्रशांत मालक परिचारक, त्यांनी सांगितलेलं आहे, ती सुद्धा कामं पूर्ण करून घेणार आहे. जी ड्रेनेजची लाईन आहे ते खाली दबले गेलेले आहे.
या प्रभागात वामन तात्यांचं देखील वलय आहे, मात्र ते कुठं दिसून येत नाहीयेत, शांत भूमिकेत आहेत, काय सांगू?
नाही तर ते आमच्यासोबतच आहेत. इतर केलं तर ती आमचे पार्टीचे नेते आहेत, म्हणजे जुने आहेत, आमचे गुरुबंधू असल्यासारखे आहेत.
ते त्यांचा पाठिंबा बी आम्हाला आणि त्यांची साथ बी आम्हाला आहे.
कार्यकर्ता म्हणून काय वाटतंय काका?
कार्यकर्ता म्हणून वातावरण तर सध्या चांगलं आहे. कामं विकासाची झालेली आहेत वार्डात, त्यामुळं निश्चित विजय होणार.
अमोल डोकेच का, दुसरा कोण पर्याय नको आहे का? अनेक जण इच्छुक आहेत.
नाही नाही, इच्छुक असू द्या, पण उभा राहणारा नेता आणि काम करणारा नेता पाहिजे ना.
बरं, काम करणारे नेतृत्व आहे ते.
हम्म.
एकंदरीतच एकंदरीतच काम करणारं नेतृत्व, टक्केवारी न खाणारा उमेदवार आणि त्याच पद्धतीने आता आपण दोन्हीही उमेदवाराशी चर्चा केली असता तर येणाऱ्या नगरपालिकेत पुन्हा एकदा परिचारक मालकांची सत्ता येणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष कलाल सोबत मी Solapur Viral, Pandharpur.